बरं पाटील साहेब, अ, आताच तुमच्याबद्दल माहिती पडलं की तुम्ही अ, जामनेर जामनेर साईडचे आहात, जामनेर तालुक्यातील आहात, स्वतः ॲडव्होकेट आहात, तुमचा अभ्यास स्वाभाविक आहे तेवढा असायलाच पाहिजे.
वकील आहेत. मी ॲडव्होकेट एस आर पाटील.
अ, जामनेर तालुक्यात असल्यामुळे तुम्ही अ, तिथं बीजेपीचंच आहे, तुमचे गिरीश भाऊ आहेत, त्यांच्या कामाबद्दल तुम्ही काय सांगाल?
वास्तविक राज्यामध्ये केंद्रामध्ये भाजपचं सरकार असताना सुद्धा मोठमोठे प्रकल्प या जळगाव जिल्ह्यात आलेले नाही आहे. टेक्स्टाईल प्रकल्प असेल किंवा शेतकऱ्यांसाठी ज्या त्यांनी जे मोर्चे काय गाडी बैल काढून आणि काय त्यांची नौटंकी केली होती, कापसाला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांची आमदनी दुप्पट झाली पाहिजे, याच्यासाठी जे नौटंकी केली, आता सरकार असून ते गुपचूप बसलेले आहेत. कांद्याचा प्रश्न असेल, मकाचा प्रश्न असेल, कपाशीचा प्रश्न असेल, या बाबतीत त्यांनी सोयीस्कर दुर्लक्ष केलेलं आहे. आणि ते जनतेला वेगळ्या जो महत्त्वाचा मुद्दा आहे, सामान्य सर्वसामान्य गरीब जनतेचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण हा देश शेतकरी कृषीप्रधान देश आहे, अन्नदात्याच्या या महत्त्वाच्या प्रश्नाकडे उत्तर त्यांच्याकडे नाही आहे. आणि हे खरं स्वरूप की हे शेतकऱ्यांचे फेवरचे नसून हे फक्त व्यापाऱ्यांच्या फेवरचे आहेत. आणि यांचे जे बोलणं असतं की आम्ही शेतकऱ्यांसाठी असं करू तसं करू, तसं प्रकारचं त्यांनी काही केलेलं नाही आहे. जलसंपदा मंत्री असताना सुद्धा एक सो साधा एक प्रोजेक्ट ते करू शकलेले नाही आहे. जे काय प्रोजेक्ट झालेले आहेत त्या अगोदरच्या कालखंडात झालेले आहेत. म्हणजे या मंत्र्यांचा फायदा जळगाव जिल्ह्यासाठी किंवा जामनेर तालुक्यासाठी तर मुळीच नाही आहे आणि त्यामुळे जनता यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
पण अ, जर आपण मागच्या काही वर्षाचा जर अ, अभ्यास बघितला अ, तर बऱ्यापैकी समृद्धी मार्ग आपण जर विचारात घेतला तर एक मोठा प्रोजेक्ट म्हणता येणार नाही का तो?
मूळतः जर हे जर समृद्धी मार्ग वगैरे जे आहे ना, तर हे काँग्रेस कार्यकाळातच सुरू झालेले होते. सत्ता चेंज झाल्यामुळे यांनी तो प्रकल्प पुढे नेला. रस्ता रोड रस्ते जर आपण पाहिले तर ते ते होतच असतात, पण त्यासोबत बेरोजगारांना स बेरोजगारांना स रोजगार प्राप्त होणे, शेतकऱ्यांची प प आर्थिक स्थिती चांगली होणे किंवा मोठमोठे प्रोजेक्ट आणून बेरोजगार लोकांना रोजगार प्राप्त होणे, अशा असे त्यांचे विजन असलं पाहिजे. नुसतं मोदीला मतदान करा म्हणजे काय? अरे या संसदेमध्ये बाकडे वाजवण्यासाठी लोकांनी यांना मतदान करायचं नाही आहे की तुम्ही जळगाव जिल्ह्यामध्ये कोणते प्रोजेक्ट आणणार आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न काय आहेत, शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत, व्यापाऱ्यांचे काय प्रश्न आहेत, आपला जिल्हा कुठं गेलेला आहे. पन्नास शंभर वर्ष यांच्या कालखंडामध्ये पन्नास शंभर वर्ष मागे गेलेला आहे. तुम्ही औरंगाबाद बघा, नाशिक बघा, आजूबाजूचे जिल्हे बघा, ते प्रगतीपथकावर आहे. आपण पन्नास शंभर वर्ष मागे आहोत. यांच्या मंत्रिपदाचा शून्य फायदा आहे.
नुकतेच अ, देवेंद्र फडणवीस जळगावला येऊन गेलेत, काल परवाचीच गोष्ट आहे, आणि त्यांनी भर सभेमध्ये आव्हान केलं आणि सांगितलं की आतापर्यंत त्यांनी मुद्रा लोन जे आहे, जे रोजगारासाठी दिलं जातं, उद्योगासाठी दिलं जातं. मुद्रा लोन साठ कोटी लोकांना मुद्रा लोन दिलेलं आहे असं त्यांचं म्हणणं होतं आणि ते स- भर सभेत बोललेत. आपली मुळात जनसंख्याच एकशे चाळीस करोड आहे, मग यांनी साठ करोड लोकांना मुद्रा लोन दिलं, काय वाटतं तुम्हाला?
कसं आहे, यांना जनतेच्या प्रश्नासाठी काही पोटतिडकी नाही आहे. काही मोठमोठे आकडे सांगायचे आणि ते कोणत्या दुनियेत आहे त्यांना असं वाटतंय की समोरची जी मतदान करणारी जी जनता आहे ती बिलकुल म्हणजे बालवाडीतले विद्यार्थी आहेत, ती काही बुद्धिवान नाही आहे, मूर्ख आहेत बुवा असं समजत आहे. या लोकशाही पद्धतीमध्ये बदल आणि असला पाहिजे आणि बदलाशिवाय कुठलंही कार्य होत नसतं, प्रगती होत नसते. गावात जर एखाद एकच दुकानदार असेल आणि त्याला पर्याय नसेल गावकरी लोकांना, तर त्याला मनमानी करेल तो, तो शंभर रुपये किलोसुद्धा साखर देऊ शकतो किंवा जो काय माल असेल त्याचे भाव तो वाढवणार आहे. आता यांचं काय झालेलं आहे, आम्हाला परत एक वर्ष द्यावं, परत एक संधी द्यावं. अरे तुमचं कार्यावर तुम्ही बोला. तुम्ही महाराष्ट्रामध्ये किंवा इतर राज्यात जो घोळ घातलेला आहे, देशाचा पंतप्रधान असलेला माणूस, विश्वगुरू, विश्वनेता, आणि जर घोटाळेबाजांना जर त्या पक्षामध्ये विलीन करत असेल आणि महत्त्वाच्या जबाबदाऱ्या देत असेल तर त्या व्यक्ती तो व्यक्ती पात्र आहेत का? म्हणजे लोकांना तुम्ही मूर्ख बनवत आहेत शुद्धपणे. एक सर्वसामान्य नागरिकाला जर खोटा बोलला तर त्याच्यावर तुम्ही केस करतात. देशाचा पंतप्रधान धडधडीत सांगतो की जलसंपदा खात्यामध्ये ऐंशी हजार कोटीचा घोटाळा झालेला आहे आणि एका आठ दिवसाच्या आत वॉशिंग पावडरमध्ये टाकून त्यांना तुम्ही राज्याची तिजोरी देतात. अरे काय तुम्ही, तुमचं म्हणजे लोकांना इतकं मूर्ख आणि तुम्ही विश्वगुरू. अरे अशा या प्रकारामुळे तुमच्या विश्वामध्ये नाचक्की झालेली आहेत. अटल बिहारी वाजपेयी एक खासदार कमी असताना सुद्धा कुठलीही तडजोड केलेली नाही. मी त्यांना या निमित्ताने खरोखर मी त्यांना मानतो आणि त्यांचा रिस्पेक्ट करतो. पण नो मोदी आणि अटल बिहारी वाजपेयी यांचा जर तुलना करायची म्हटली तर फार वाईट स्थिती हो. म्हणजे हा इंग्रजांसारखा कारभार चालू आहे यांचा.
आता हे फडणवीस साहेब जर जळगावला येऊन गेले, फडणवीस साहेब तुम्ही थापा मारू नका, मुख्यमंत्री होते ना, वो मुख्यमंत्री जबाबदार व्यक्ती आहात तुम्ही. मी तुम्हाला धरणगाव जळगाव तालुक्यातून असे अनेक लोक घेऊन येतो की ज्यांचे मुद्रा लोनसाठी दोन दोन वर्षापासून तडफडतायत. आता माझं नाव शिवराम पाटील, नंबर बी घ्या आणि माझ्याकडे पाठवा, मी लोकांना आणतो तुमच्यासोबत. बोला फडणवीस साहेब, तुम्हाला केव्हा भेटू? या लोकांचं मुद्रा लोन तुम्ही मंजूर कराल का? नाहीतर जळगावमध्ये येऊन खोटं बोलू नका, साफ खोटं बोलायचं नाही. मिस्टर देवेंद्र फडणवीस, पुष्कळ लोक मुद्रा लोनसाठी तडफडत आहे, मी घेऊन येतो लोक तुमच्याकडे. द्याल का लोन? तरच येऊन बोला. गिरीश महाजन जबाबदारी घेता का? गुलाबराव जबाबदारी घेता का? खोटं बोलले फडणवीस, खोटं बोलले, खोटं यादी द्या, आणि नाही तर मी यादी देतो कोण कोण फसवले.
यादी द्या.
म्हणजे एक चंद्र होता, तिथं लिंब लिंबाचं झाड होतं आणि एक म्हातारी निंबोने वेचत होती, अशी कहाणी मिस्टर फडणवीस सांगू नका. इनफॅक्टमध्ये मी आव्हान स्वीकारतो तुमचं, माझ्या धरणगाव जळगाव तालुक्यांमध्ये आणि इतर तालुक्यांमध्ये तुम्हाला नावं देतो, माणसं डायरेक्ट आणतो तुमच्या बंगल्यावर. मला सांगा, वेळ द्या की शिवराम पाटील यावेळेला मी आणतो पन्नास शंभर माणसं तुमच्या समोर. खोटं बोलायचं नाही, मंत्र्याने तर मुळीच खोटं बोलायचं नाही.
दोन दिवस आधी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक संजय कानेक्टर म्हणून होते, त्यांनी अपक्ष फॉर्म भरलेला आहे आणि त्यांची अशी तक्रार होती की रक्षाताई खडसे यांच्यावर एकशे सदोतीस कोटीची गौण खनिजची रॉयल्टी जी आहे ती पेंडिंग आहे किंवा ती अ, केस चालू आहे असं आपण म्हणूया, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा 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 इनफॅक्टमध्ये असा एक नियम आहे, तुम्ही सहकारी संस्थेमध्ये जर उभे राहत असाल तर त्या सहकारी संस्थेची ड्यूज तुमच्यावर नको. जर नगरपालिकेत उभे राहत असाल तर नगरपालिकेची कुठली कर थकबाकी नसायला पाहिजे. ग्रामपंचायतमध्ये उभे राहताल तर ग्रामपंचायतसुद्धा कुठली थकबाकी नसावी असं आहे. जर मला असं म्हणायचं की जर त्यांना एकशे सदतीस कोटीचा दंड ठोठावलेला आहे आणि तो दंड प्रशासनाने ठरवलेला आहे, म्हणजे तो दंड भरणं आवश्यक आहे, अन्यथा त्या दंडाचं क्लिअरन्स होईपर्यंत यांना उमेदवारी जायज मानली जाऊ नये म्हणून त्यांच्यावर घेतलेला आक्षेप खरा होता. जर हा नियम इतर क्षेत्रात लागू आहे तर खासदारला का लागू नये? म्हणजे तुमचं असं काही प्रावधान आहे का राज्यघटनेमध्ये आमदार खासदारांना भ्रष्टाचार करण्याची मुभा आहे, कर नाही भरला तरी तुमचा अर्ज वैध ठरवण्यात येईल, असं काहीतरी कलम लावा ना, मग असं काहीतरी अमेंडमेंट करा ना राज्यघटनेमध्ये. इनफॅक्टमध्ये वन थर्टी सेवनचं क्लिअरन्स झालंच पाहिजे होतं. रक्षा खडसे एकदम त्याच्यामध्ये निर्दोष आहेत हे सिद्ध करा किंवा पैसे भरून तुमची ड्यूज पूर्ण करा.